नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाचे घराणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की माया ही कुठेतरी पडलेली असते, तिच्या पायाला लागलेले असते, म्हणून काही दिवसासाठी गुंजाही मायाच्या घरी आलेली असते. तेव्हा ती सर्वेश्वरच्या रूममध्ये येते आणि सर्वेश्वरच्या त्या सर्व पेंटिंग पाहून गुंजाला तर खूपच आनंद होतो आणि गुंजा म्हणत असते की तुम्ही डोंगरवाडीच्या इतक्या छान पेंटिंग तयार केल्या आणि त्यामध्ये तिला आपल्या आईची पेंटिंग दिसते आणि गुंजा ती पेंटिंग बघून खूपच खुश होते आणि सर्वेश्वरला विचारू लागते की ही पेंटिंग तुम्ही म्हणजे नेमकं कुणाची बनवली, डोंगरवाडीची तर आहे, या सर्व पेंटिंग तुम्ही डोंगरवाडीच्या बनवल्या, मग ही तर माझ्या आईची पेंटिंग आहे, मग नेमकं ही तुमची कोण लागते, तुम्ही ओळखतात का माझ्या आईला? तेव्हा मात्र सर्वेश्वरच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते आणि गुंजाला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही. तेवढ्यात सर्वेश्वरची आई तेथे येते आणि ती मुद्दाम गुंजाला खोटं सांगते की खरंच माझा मुलगा तुझ्या आईला ओळखत नाही, परंतु जेव्हा तो डोंगरवाडीमध्ये गेला होता तेव्हा त्याने इतक्या म्हणजे शंभर दोनशे अशा पेंटिंग तयार केल्या आणि त्यामध्ये जी स्त्रीची पेंटिंग त्याने बनवली ही तुझीच आई आहे का? गुंजा म्हणते की हो, आणि माझी आई सेम टू अशीच दिसते. तेव्हा मात्र आजी ही खोटं बोलते. आजी म्हणत असते की अगं सर्वेश्वर जेव्हा अठरा वर्षापूर्वी डोंगरवाडीला गेला होता तेव्हा त्याने तेथील ह्या सर्व निसर्गाच्या सुद्धा पेंटिंग बनवल्या आणि त्याच वेळेस तेथे माया येते. तेव्हा माया गुंजाला विचारते की सर्वेश्वरने तुला महत्त्वाच्या काही पेंटिंग दाखवल्या की नाही? तेव्हा गुंजा सांगायला लागते. तर लगेच तेथे कबीर हा गुंजाला घरी घेऊन जा जाण्यासाठी आलेला असतो आणि लगेच तो सर्वेश्वरला आणि गुंजाला आवाज देऊ लागतो. तर लगेच आजी आणि कबीर बाहेर येतात. तेव्हा मायासुद्धा आलेली असते. तर कबीर हा गुंजाला आवाज देत असतो. तेव्हा माया म्हणत असते की तुमच्या घरात मोलकरीण आणि बायको या दोघीही सारख्याच असतात, कारण मोलकरणीला सुद्धा या तुमच्या घरामध्ये खूप मान दिला असतो. तेव्हा कबीर म्हणतो की माया मामी, आमच्यामध्ये फक्त नात्यामध्ये फरक असतो, माणसामध्ये नाही. तेव्हा आजी म्हणत असते की कबीर बेटा, तू आलाच आहे तर आता नाश्ता तरी करून जा, जास्त वेळ नाही लागणार. तर कबीर हा ऐकतो आणि ते सर्वजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. आजी म्हणत असते की माया चल, तू सुद्धा आमच्यासोबत नाश्ता करून घे. तेव्हा माया रागाने नाही बोलते आणि मी रूममध्ये गेल्यानंतर करेल असे बोलून ती रूममध्ये निघून जाते. तर आजीही नाश्ता आणण्यासाठी किचनमध्ये येते आणि सर्वेश्वर आणि कबीर गप्पा करत असतात आणि तेवढ्यात त्याच वेळेस कबीरच्या मोबाईलवर गुंजाच्या आईचा म्हणजे बाबळी आणि सत्याचा कॉल येतो. तेव्हा कबीरने सत्याच्या क्रांतीच्या जे काही मागण्या असतात त्या सरकारला पूर्ण करण्यासाठी सांगितलेले असते, म्हणून सरकारने सर्व मागण्या ह्या पूर्ण केलेल्या असतात. तेव्हा सत्या म्हणत असतो की जावई बापू, तुमचे हे उपकार मी कधीही विसरू शकत नाही. कबीर म्हणत असतो की सत्यदादा, मी फक्त माझं काम केलं. तर सत्या म्हणत असतो की नाही जावई बापू, ही जी काही क्रांतीची लढाई जिंकलो त्यामध्ये तुमचासुद्धा मोलाचा वाटा आहे आणि तुमचेही उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. तेव्हा सत्या म्हणतो की आता गुंजाची तब्येत कशी आहे, ती व्यवस्थित बरी तर आहे ना? सत्या म्हणत असतो की गुंजा जर तेथे असेल तर तिला प्लीज माझ्याबरोबर बोलायला फोन देतात का? तेव्हा कबीर म्हणत असतो की गुंजा इथे नाही, मी दहा पंधरा मिनिटांनी तुम्हाला फोन करतो आणि गुंजाला तुमच्याबरोबर बोलायला सांगतो. तेव्हा सत्या म्हणतो की ठीक आहे. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे, आम्ही नंतर कॉल करतो आणि तोपर्यंत तुमची वाट बघतो. तेव्हा सर्वेश्वर विचारतो की अरे कबीर, कुणाचा फोन होता? तेव्हा कबीर सांगतो की गुंजाच्या गावाकडून तिच्या आई आणि तिच्या वडील सत्यदादाचा फोन होता. तेव्हा मात्र सर्वेश्वरला धक्का बसतो आणि कबीर गुंजाला आवाज देण्यासाठी आतमध्ये येतो. तर सर्वेश्वरच्या डोळ्यात पाणी आलेले असते, कारण इतक्या वर्षातून त्याने बाबळीचा फोन हा म्हणजे समोर ऐकलेला दिसतो. म्हणून सर्वेश्वर लगेच तो फोन जो कबीरचा तेथे टेबलवर पडलेला असतो तो फोन घेतो आणि फोन करू की नको असा विचार करत असताना लगेच तो तो परत बाबळीला फोन करतो. बाबळी आणि सत्या हे गुंजाच्या फोनची वाटच बघत असतात आणि ते पोस्ट ऑफिसमध्ये फोन करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सर्वेश्वरला मात्र आपल्या आईचे बोलणे आठवते, कारण आई त्याला जे म्हणलेले असते की तू तुझं लग्नाचं वचनसुद्धा पूर्ण करू शकला नाही आणि तू मायालासुद्धा हे सत्य सांगू शकला नाही आणि त्या गावाकडच्या मुलीचीसुद्धा माफी मागू शकला नाही. तर इकडे बाबळी आणि सत्या वाटच बघत असतात. सर्वेश्वरने फोन लावल्यानंतर बाबळी फोन उचलते आणि गुंजा बोल ना, मी आई तुझी बाबळी आई बोलते. तर सर्वेश्वरला बाबळी म्हणल्यानंतर आणि तो आवाज ऐकल्यानंतर त्याच्या डोळ्यातून नंतर अश्रूंच्या धारा वाहू लागतात, कारण अठरा वर्षातून त्याने बाबळीचा आवाज ऐकलेला असतो. तेव्हा इकडे गुंजा ही मायासाठी हळदीचा लेप बनवत असते. तर कबीर म्हणतो की ती माया मॅडम तुला कायम रागवत असते, वाटेल तसे टोचून बोलत असते आणि तू तिच्यासाठी कशाला हळदीचा लेप बनवते? तर गुंजा म्हणते की मला त्याने काही फरक पडत नाही. कबीर म्हणतो की अगं तुझ्या आईचा आणि सत्यदादाचा फोन आला, ते ऐकून गुंजा तर, तर खूपच आनंद होतो आणि ती धावतच फोन घेण्यासाठी बाहेर येते. तर इकडे सर्वेश्वर मात्र रडतच असतो, फोनवर तो काही बोलत नाही आणि बाबळी असे बोलतो. तेव्हा बाबळीला समजते की हा सर्वेश्वर आहे. तेव्हा बाबळीच्या डोळ्यातून सुद्धा ह्या खूप धारा वाहू लागतात, कारण इतक्या वर्षातून तिला सर्वेश्वरनी फोन केलेला असतो. तेव्हा मात्र सत्य विचारतो की अगं बाबळी तू रडतेस का, नेमकं काय झाले? तर बाबळी लगेच तो आवाज ऐकून फोन ठेवते आणि रडतच बाहेर निघून जाते. तर सत्य म्हणतो की हिला नेमकं काय झाले, गुंजा तर ठीक आहे ना? तेव्हा सत्या लगेच फोन कट करतो आणि बाबळी मागे जातो. त्यानंतर इकडे गुंजा धावतच आलेली असते आणि ती सर्वेश्वरला म्हणत असते की बाबा माझ्या आईचा फोन मला प्लीज फोन लावून द्या ना. तिला खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात तेथे कबीर येतो आणि कबीर हा फोन लावायला घेतो तेव्हा तो फोन डायल केलेला असतो. तेव्हा कबीर विचारतो की तू गुंजा फोन लावला होतास का?
आत्ता तर चाळीस सेकंद हा फोन सुरू होता. तेव्हा गुंजा म्हणते की नाही, मी आत्ताच मोबाईल घेतला. तेव्हा कबीर विचार करत असतो की नेमका हा फोन लावला कोणी असेल. तेव्हा मात्र सर्वेश्वर आपले डोळे पुसून हा व्यवस्थित तयार होतो. सर्वेश्वरला वाटते की मी उगाच कॉल केल करून खूप मोठी चूक केली, कारण असे करायला नको होते. त्यानंतर कबीर गुंजाला फोन लावून देतो. तर गुंजा ही फोनवर बोलायला फोन घेते. तेव्हा जे पोस्ट मन दादा असतात ते फोन घेतात आणि बाबळी आणि सत्या आत्ताच येथून निघून गेले असे सांगतात. तर गुंजाला खूप वाईट वाटते. तर गुंजा ही घरी जायला निघलेली असते आणि कबीर म्हणतो की गुंजा चल, उशीर होतो. तेव्हा जाताना सर्वेश्वर म्हणत असतो की गुंजा तू पुढच्या वेळेस आल्यावर मी तुला नक्की पेंटिंग शिकवेल. तेव्हा माया म्हणते की परत माझ्या घरामध्ये पाऊल ठेवण्याची काही गरज नाही. तर सर्वेश्वरला खूप राग येतो. तेव्हा सर्वेश्वर म्हणत असतो की गुंजा तू टेन्शन घेऊ नको आणि काळजीसुद्धा करू नकोस, मी तुला तुझ्या घरी येऊन पेंटिंग नक्की शिकवेल. तेव्हा गुंजा तर खूपच खुश होते. त्यानंतर कबीरने गुंजाला घेण्यासाठी आपली जी काही गाडी असते ती आणलेली असते. तर गुंजा म्हणते की साहेबा आता आपण या फटफटीवर जायचे का? तर कबीर म्हणतो की हो. गुंजाला मात्र त्या कबीरच्या गाडीवर काही बसता येत नसते आणि माया चोरून हे सर्व बघत असते आणि तिने मृण्मयीला व्हिडिओ कॉलवर हे सर्व दाखवलेले असते की तू बघ की तुझी जागा तुझा नवरा त्या मोलकरणीला देतोय, ज्या कबीरच्या गाडीवर फक्त तुझाच बसण्याचा हक्क आहे, तर आज तेथे गुंजा बसते. तेव्हा मात्र गुंजाला बसता येत नाही आणि ती नंतर खाली पडते. तेव्हा कबीर तिच्या हाताला धरतो आणि तो म्हणत असतो की माझ्या खांद्याला धर आणि तू गाडीवर बस. तेव्हा मात्र मृण्मयी हे सर्व बघत असते आणि तिला तर खूप असा धक्का बसतो आणि डोळ्यातून पाणीसुद्धा येत असते. तेव्हा मात्र कबीर गाडी चालू करत असतो आणि गाडीच्या धक्क्याने गुंजा आणि कबीर अगदी एकमेकांच्या जवळ येतात आणि ते बघून माया आणि मृण्मयीचा तर आणखीनच जळफळाट होत असतो. तेव्हा माया ही मृण्मयीला म्हणत असते की हे बघ, तुझे म्हणजे वडीलसुद्धा या मुलीचा नोकरानीचा खूप असा लाड करतात आणि तो कबीरसुद्धा, त्याने तर आज चक्क तुझी जागा त्या मोलकरणीला दिली. तुझ्यात आणि त्या मोलकरणीमध्ये काहीच असे म्हणजे तो मानत नाही, कारण तुझ्या स्टेटसप्रमाणे तो तिला वागवतो. मला फक्त तुझा सुखी संसारात हे ना काही नको, जशी वेळ माझ्यावर आली तशी तुझ्यावर येऊ नये म्हणून मृण्मयी मी तुला आत्ताच सावध करते. तर मृण्मयीला कबीरचा खूप राग आलेला असतो. तेव्हा गुंजा आणि कबीर मस्त असे पावसामध्ये भिजत एकमेकांच्या आपल्या हातात हात देत गाडीवरून घरी आलेले असतात. तेव्हा पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.